इथे महिन्याला 8 ते 9 लाख रुपये लागतात.
मंदिरात खर्च बराच आहे. मी बोलतो प्रत्येक शिवभक्तांनी फुलना फुलाची पाक लावून थोडीफार मदत केलेली बरी राहील. अरे वा, शिवाज्ञान ट्रेकर यांच्या मार्फत पण काहीतरी देणगी देण्यात आली.
बोलतोय ते खऱ्या खोऱ्या तोफा पाहायला भेटणार आहेत. पाहूयात खोदकामात सापडलेले का. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज हे केवळ राजा नव्हे तर महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे. त्यामुळे प्रत्येक मराठी माणूस त्यांना ईश्वरासम पूजतो. त्यामुळे bhiwandi मध्ये maradepada येथे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर बांधण्यात येत आहे. आज आपण या मंदिराला भेट देणार आहोत. या मंदिरात जाताना कसे जावे, हे मंदिर कुठे, याची सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिली जाणार आहे. आपली मराठी, आपले मराठी अंबावले. हा जो रस्ता आहे हा रस्ता आहे bhiwandi वाडा रोड. या bhiwandi वाडा रोडवरनं bhiwandi वरनं आपण जेव्हा सुटतो तेव्हा या वाडा रोडवर पुढे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य असे मंदिर उभे राहते, जे महापोलीवरनं काही सेकंदाच्या अंतरावर धोंडा वडवलीचा जो एक वळण आहे आतमध्ये, तिथे आतमध्ये गेल्यावर maradepada हे एक गाव आहे. त्या गावात छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर बांधण्यात येत आहे. अशा प्रकारे आपण महापोली येथे पोहोचलेलो आहोत. आता काही सेकंदाच्या अंतरावर, काही मिनिटाच्या अंतरावर आपल्याला या bhiwandi वाडा रोडवरील धोंडा वडवली हे गाव लागेल. या धोंडा वडवले गावातून जेव्हा आपण उजव्या हाताला वळू तेव्हा पुढे काही मला वाटतं 1.5-2 किलोमीटर अंतरावरच आपल्याला हे छत्रपती शिवाजी महाराज यांचे मंदिर पाहायला मिळणार आहे. आम्ही देखील या मंदिरात जाताना मोबाईलवर मॅप असा नकाशा पाहत पाहतच चाललेलो आहोत. अशा प्रकारे काही अंतर पुढे आल्यावर आपल्याला हे उजव्या हाताचे वळण मिळणार आहे. हे पहा, या वळणावरच आपल्याला पाटी दिसेल एक, ज्या गावाचे नाव लिहिलेलं आहे हिवाळे म्हणून, आणि इथनं आपल्याला उजव्या हाताला वळण घेणे आहे. जरा थांब जरा, गाड्या जाऊ दे, काही नको करत जाऊ. हे बघा, यो मागच्या bhiwandi येणारा रस्ता आणि हा वाड्यावरून येणारा रस्ता सरळ आतमध्ये. धोंडा वडवली हे गावाचे नाव लक्षात ठेवले तरी चालेल, कारण bhiwandi त धोंडा वडवली हे नाव देखील प्रसिद्ध आहे.
हा सिंगल रस्ता आहे आणि बराच आतमध्ये, मुख्य रस्ता सोडून, bhiwandi वाडा मुख्य रस्ता सोडून. असं वाटतं कुठे गावाला चाललोय. वलनाचा रस्ता आहे. 2277 गाडी. आज या रस्त्याला भले गाड्या नाहीत किंवा लोक दिसत नसतील तरी जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर पूर्णतः बनवून तयार होईल त्याच वेळेस या रस्त्याला हा रस्ता पूर्णपणे गजबजलेला असेल. इथे गाव आहे, I love Hiwale लिहिलेलं आहे. थांब थांब, ते महाराजांचं मंदिर कुठे बनत आहे? सरळ का? ओके, धन्यवाद. चल, इथे गाव लागलं आपलं हिवाळे म्हणून. अच्छा, त्या गावावरून आपल्याला सरळ पुढे जाणं आहे. हिवाळे गाव लागतो आपल्याला.
छत्रपती शिवाजी महाराजांचे हे मंदिर पाहण्यापूर्वी तुम्हाला सांगू इच्छितो की यापूर्वी सिंधुदुर्गावर देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे, तसेच नाशिकमध्ये देखील छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर आहे.
अशा प्रकारे आपण पोहोचलो आहोत maradepada येथील बनत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज मंदिराजवळ. पाहू शकता तुम्ही छत्रपती शिवाजी महाराज मंदिर स्थळ.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
याच्या बाजूला असलेले बुरुज हा एक आणि हा एक. चला जाऊन आतमध्ये बघूया. अजून बांधकाम चालू आहे, बराचसा काम बाकी आहे. पाहू शकता बराच मोठं मंदिर आहे. आणि या बाजूला बुरुजावर चढण्यासाठी बनवलेल्या पायऱ्या.
तसेच चांगले भित्तिचित्र लावलेले आहेत आणि हा मंदिर
आपल्या या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराची रचना किल्ल्याच्या तटबंदीसारखे असून त्यामध्ये भव्य असे मंदिर आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज यांचे जीवनचरित्र ऐतिहासिक शिल्पाच्या माध्यमातून देखील इथे भिंतीवर साकारले गेलेले आहेत.
पाहू शकता सर्व लाकडी बांधकाम आहे आणि हे बंद केलेलं आहे. याच्या आतमध्ये महाराजांची मूर्ती ठेवण्यात येणार आहे. पाहूयात आपण इथनं दिसतंय, इथनं पण खिडकी लावलेली आहे, ते पूर्णपणे बंद आहे. आणि सुंदर सुंदर असे भित्तिचित्र रेखाटलेले आहे तिथे. अजून अंदाजे बराच वेळ जाईल, खूप उशीर होणार आहे. हे पहा, सुंदर सुंदर भित्तिचित्र रेखाटलेले आहेत. हे आपले महाराज छत्रपती शिवाजी महाराज, माता जिजाऊ महाराजांचे जन्माचे देखील चित्र इथे दाखवलेले आहेत. मा जिजाऊ महाराजांना चांगले असे शिक्षण देताना आणि महाराजांनी केलेली प्रतिज्ञा भवानी मातेकडून महाराजांना ही तलवार भेट देण्यात आली. हे चित्र वा, आपल्या काही सवंगड्यांचं महाराजांनी मराठा साम्राज्याची निर्मिती करण्याचा जो प्रण केला होता त्याची सुरुवात. अफजलखाना कोतला बाहेर काढताना महाराज.
अजून बरेचसे काम बाकी आहे, पूर्णपणे झालेले नाही आहे. 18 पासून जी सुरुवात झालेली आहे मंदिर बांधण्याची, कोरोनामुळे सर्व काही राहिलेलं. आणि बाजीप्रभूंची पावनखिंडीची लढाई, शाहिस्तेखानाचे बोटे छाटलेला प्रसंग, शिवाज्ञा ट्रेकर्स. कुठून रे?
सांगे.
कुठे इथेच का, bhiwandi तच का? आग्राहून सुटकेचा प्रसंग. हा प्रसंग तर सर्वांनाच माहिती असेल. फोटो काढा त्यांचे.
तटबंदीच्या आतील बाजूचे असे एक दोन नव्हे तर तब्बल 40 कप्पे आहेत आणि प्रत्येक कप्प्यात छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र ऐतिहासिक शिल्पाच्या रूपात ते साकारले आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवराज्याभिषेकाचा हे भित्तिचित्र अजून रंगवण्याचे काम बाकी आहे. त्याच्यानंतर हा भित्तिचित्र बघायला खरी मजा येणार आहे. खूप जबरदस्त. चला बुरुज फिरायला जाऊयात. त्या पायऱ्यात ज्या आपल्या तटबंदीवर घेऊन जातात.
आणि हे बुरुज आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला तसेच चॅनेलवर नवीन आले असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नये आणि हो, शेअर नक्की करावे. छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर.
चांगला फोटो काढ रे. आजूबाजूचा परिसर एक एकरात असलेला. मागचा एक बुरुज आला, दुसरा बुरुज आहे. असे एकंदरीत चार टोका चार बुरुज आहेत. पहिला, दुसरा, तिसरा आणि हा जो मागे चोरून आलो हा चौथा. आणि हा महादरवाजा आहे. एखाद्या किल्ल्याला गडाला जसा दरवाजा असतो तसा तिथनं आपल्याला प्रवेश करायचा असतो. हा बुरुज दुसरा, समोर आहे तो तिसरा. चारी बाजूने डोंगरात पुरा वेढलेला आहे. असे छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर पूर्ण एक एकर जागेत उभारलं गेलेले आहेत. अजून बरंचसं काम बाकी आहे. साधारणतः अजून 6 महिने वर्षभर तर आरामात जाईल, मला नव्हतं कारण ते लाईटिंगचे देखील काम बाकी आहे, बरंच लाईट लावणे बाकी आहे.
अशा प्रकारे आपले चारही बुरुज झाले आहेत. हा चौथा बुरुज, आपण त्या पहिल्या बुरुजापासून सुरुवात केलेली, तिथून मग आपण असं फिरत फिरत दुसरा बुरुज, तिसरा बुरुज आणि पुन्हा त्या चौथ्या बुरुजावर जिथून आपण खाली उतरू. मंदिराचं खूप काम बाकी आहे अजून पण. छत्रपती शिवाजी महाराजांचे एकंदरीत यापूर्वी देखील एक मंदिर आहे जे आंध्र प्रदेश येथे, दुसरं आपलं नाशिक येथे देखील आहे. आला चौथा बुरुज आणि हे मंदिर खूपच जबरदस्त. या बुरुजावरनं बाहेर नजर टाकली असता ती बघा, फक्त आपलीच गाडी काय ती उभी आहे. चला खाली. किल्ल्याप्रमाणे महादरवाजा, महादरवाजा. अजून किती कालावधी आहे सांगू शकशील का?
सांगू एक मिनिट.
<laughs>
त्याची ओपनिंग ना 24 डिसेंबरला फायनल केली.
24 डिसेंबर म्हणजे 5-6 महिने अंदाज बरोबर लावलेला आहे.
हां हां, म्हणजे आता 28 मार्चला होती, पण इलेक्शनच्या आचारसंहिता लागल्यामुळे तो कार्यक्रम पुढे ढकलला.
हा, ऐकलेलं 28 मार्च, बरोबर आहे. म्हणजे एखादा अजून 5-6 महिने वाट पाहावी लागणार आहे.
हां, आणि लगेच आपण ओपनिंग नाही करू शकत ना, कसं वाढल्यामुळे लोकांना पण त्रास.
बरोबर आहे. खूप त्रास आहे कारण बरंच आतमध्ये मेन मुख्य रस्त्यापासून
2 किलोमीटर आहे.
2 किलोमीटर झाला ना,
हा, येणाऱ्या काळात तो रस्ता
ते होईलच. कारण तसा व्हिडिओ ऑलरेडी मी पहिले सांगितलं आहे. इथे मंदिर जे ओपनिंग झाले का मग तो रस्ता देखील गजबजलेला असेल.
ओपनिंग आपण इकडनं याच्या रस्त्याचं आपण काम चालू केलं, म्हणजे
आणि आपण आलो तो रस्ता नाही का पाईपलाईन मार्गे,
पाईपलाईनवरून तो रोडचं काम चालू आहे.
हा पाईपलाईनवाला रस्ता कुठे जातो? इथनं जातो तो
हा, इकडनं डायरेक्ट, पण आता रोडचं काम असल्यामुळे तो काम बंद.
बंद आहे का? Okay, thank you. आणि
इथे मंदिरात सध्या महिन्यातले 2-3 दिवस जातो मी. नंबर घे. चालेल मामा, करतो पण थांब जरा, पाहुणे जरा मंदिरावर.
मंदिरात खर्च बराच आहे. मी बोलतो प्रत्येक शिवभक्तांनी फुलाची पाक लावून थोडीफार मदत केलेली बरे राहील. काय भाऊ, थोडीफार मदत झाली तरी हा बरोबर आहे.
हा, त्या खुशीने होईल ते.
आमचा करण. अरे वा, शिवाज्ञा ट्रेकर्स यांच्या मार्फत पण काहीतरी देणगी देण्यात आली. आभारी आहे, आभारी. शिवाज्ञा ट्रेकर्स कुठले?
सांगे bhiwandi.
सांगे bhiwandi.
हा बोल, करतो पण थांब जरा. हा, हे मंदिरात दोन तुम्ही मला वाटतं
खरंच मनापासून आभार या शिवप्रतिष्ठान संस्थेचे की त्यांच्या या कार्यामुळे आपणा छत्रपती शिवाजी महाराजांचे मंदिर पाहण्याचे भाग्य लाभलेले आहे.
असं खऱ्या खुऱ्या महादरवाज्यातनं एंट्री केल्यासारखं फील होतोय. हे दरवाजेचे शिल्पकार यांनी बनवले. काय, एक मिनिट भाऊ, काय नाव तुमचं?
माझं नाव सागर.
सागर परदेशी, संभाजीनगरहून आहे. त्यांच्या मार्फत हा जो महादरवाजा दिसतोय हा बनवण्यात आलेला आहे आणि अजूनही काम चालू आहे. खूप छान. याच्या अगोदर तुम्ही सर्व असेच काम करताय?
हो, मंदिराचीच दरवाजा.
ओके, मग इथे तुम्ही केव्हापासून आहे?
हा, इथं जवळपास
1.25 महिना झाला. छान, मस्त. अशा प्रकारे अजून 5-6 महिने वाट पाहावी लागणार आहे. त्यानंतर मग पुन्हा एकदा सर्वांनी इथे यावे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चला, जय शिवराय. ओरिजिनल तोफा, <laughs> काय गोष्ट आहे. चला, ओरिजिनल तोफा बोलताय ते खऱ्या खोऱ्या तोफा पाहायला भेटणार आहेत. पाहूयात. हो हो हो, क्या बात है यार. हे पहा खरी खुरी तोफ.
इथले खोदकामात सापडलेले का मग
हा, भिवंडीमध्ये सापडले.
भिवंडीतल्याच आहेत ना?
भिवंडीत आपल्या कांब्याच्या
कांबे गावामध्ये एक किल्ला होता पूर्वी. आता सध्या म्हणजे तो पूर्णपणे हे दिसून येत नाही, पण कांबे गावात एक होता. कारिवलीला, कांब्याला, कांब्यातला किल्ला अजून पण आहे. पुढे असे घरं वगैरे आहेत. किल्ला सहजासहजी लवकर दिसत नाही.
ती एक मला वाटतं ना पाण्याची टाकी होती, ती काढता वेळेस हे झालं होतं.
बरोबर बरोबर आहे, याची माहिती आहे. चला बाबा, एकंदरीत झाकलेले आहेत बस, ठीक आहे.
नाही.
अरे वा. ठीक आहे, ओके.
बाहेरून हे छत्रपती शिवाजी महाराजचे मंदिर असे दिसत आहे, एखाद्या किल्ल्याच्या तटबंदीसारखी, एखादा किल्लाच जसं काही ते उभा आहे.
चला बंधू लोक, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मुख्य रस्त्यापासून 2 किलोमीटर आज आतमध्ये बोलतात हे गाव. 16 किलोमीटर अंतरावर आपण आलेलो. मी घरातून जेव्हा निघालो होतो तेव्हा 00 मीटर केलेला गाडीचा. आता जेव्हा रिटर्न निघालो मंदिर बघून येऊ छत्रपती शिवाजी महाराजांचा, त्याच्यावर 16 असा किलोमीटर दाखवत आहे अंतर. भिवंडीतून इतक्या लांब पण नाहीये. 16 किलोमीटर म्हणजे काहीच नाही, तुम्ही अर्ध्या तासात आरामात पोहोचतात. परंतु या रस्त्यात जेव्हा खूप ट्रॉफिक असेल आणि हा रस्ता पूर्ण जाम झाले असेल, जेव्हा या आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे उद्घाटन होईल, त्यांनी तारीख सांगितलेली आहे डिसेंबर महिन्यात, बघूयात. कारण काम मी ऑलरेडी पहिल्याच व्हिडिओच्या जेव्हा सुरुवात झाली तेव्हा सांगितलं होतं की अजून बरंचसं काम बाकी आहे. इतक्या लवकर 1-2 महिन्यात काय त्याचं मला नाही वाटत की उद्घाटन वगैरे होऊ शकतं. धोंडा वडवली, आता आपण मुख्य रस्त्याला पोहोचणार आहोत. सध्या आपण धोंडा वडवलीत आहोत आणि मुख्य रस्ता जो आहे bhiwandi वाडा, तो तुम्हाला समोर दिसत आहे. आपण डाव्या हाताला वळण घेणार आहोत भिवंडीला जाण्यासाठी. उजव्या हाताला सरळ वाड्याला जावं लागतं.
धोंडा वडवली बस स्टॉपच्या बाजूलाच, लक्षात ठेवा जाणार. म्हणजे पूर्वी इथे या मंदिराला येण्यापूर्वी मी सर्व सर्च केले असता अंबाडी, त्यानंतर अजून एक काहीतरी नाव होतं गावाचा, कोशिंबी, असे दोन तीन नाव होते. पण सर्वात सिंपल म्हणजे धोंडा वडवली हा ॲड्रेस. त्या धोंडा वडवलीच्या इथनं तुम्ही गेलात का लगेच पोहोचाल महापोलीवर. तर अंबाडी म्हटलं तर बराच पुढे झालं. अंबाडी ॲड्रेस हा चुकीचा आहे, महापोली ॲड्रेस बरोबर आहे. महापोलीच्या स्टॉपवरनं अर्धा एक मिनिटाच्या अंतरावर जो धोंडा वडवलीसाठी रस्ता होतो भिवंडीवरनं इकडे जाताना अंबाडीला.